रोज सकाळी साडेसात आठ वाजता घरातून निघतो शेंडी गावात मी. नेहमीप्रमाणे डॅमच्या बाजूला मी थांबणार म्हणजे थांबणारच. नंतर मग पुढे जाऊन गार्डन दिसतंय. गार्डनमध्ये पण चांगलं व्ह्यू, पाणी कमी झालं होतं. मग सरळ निघालो, रोडनेच प्रवास करत पिले गेट क्रॉस करून नंतर मुतखेलचा फॉरेस्ट गेट पास केला आणि मग मुतखेल गावात पोहोचलो मी. मग तिथं नानांच्या इथे गाडी उभी केली व बुरुजावरती पोहोचलो मी. सुरुवातीला बुरुजावरतून पूर्ण व्ह्यू दिसत होता, ढगाळ वातावरण होतं. सरळ मी पुढे मग लगेच झापाजवळ पोहोचलो मी. नमस्कार, मी प्रवीण पुन्हा आपला नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आता मी मुतखेल गावात पोहोचलोय. म्हणजे शेंडीपासून आलो हे मुतखेल गाव माझ्या मागाचे. चढायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला सरळ वरती चढत जायचं आहे. काल आपण रोप खणलंय, आज अवनी करायची होती पण आज पण ऊन पडलंय, म्हणजे वावरामध्ये काय पाणी बिलकुल नसणार आहे. आता गेल्यावरती बघूया पाणी जे थोडं वरती चढून आलं. आता मुतखेल गाव पूर्ण दिसतंय बघा. आता हे डॅम पण बघा. आता कालचं वातावरण आजचं वातावरण बघ कसं दिसतंय. सर्व पावलाट पडलेली आहे, रस्ता केलेला आहे त्या साईडने. इथून वरती, इथे वरती बुरुज आहे. ते फुलं पण आले बघा थोडे थोडे. आता ते पूर्ण फुलं आहे तिथे. बुरुजावरती पोहोचले आता, गाव पूर्ण दिसतंय. वातावरण एकदम स्वच्छ दिसतंय आता, पूर्ण ढगाळ वातावरण आहे इकडे पूर्ण. आणि तिकडे आणि दिव्याचं फुल, दिव्याची भाजी भरपूर उमरलेले आहेत आता फुलं प्रत्येक ठिकाणी. वरती पोहोचलेले आपण. कालचे व्हिडिओ बघितला तर सुरुवात इथूनच केली मी. इथं पोहोचलोय बघा. इकडे आज बाबा चाललेत माझे, नाताला सोडायला खाली आलते शाळेमध्ये. म्हणजे इकडनं शेतापासून इकडून पूर्ण मुतखेल गावामध्ये शाळा आहे तिकडे, मराठी शाळा, तिकडे नेऊन सोडतात. बुरुजापर्यंत सोडतात. पाऊस असला तर गावात नेऊन सोडतात फक्त. आज पण पूर्ण धुकं आहे. बाबरगडावरती म्हणजे खाली माचीमध्ये ना सहाच घर आहे, सात घर आहेत टोटल. त्यातलं आमचं एक घर आणि बाकीचे इथे एक बाजूला हे कुत्रे बघताय ते. आणि माझ्या आजोबांचं तुम्हाला घर दाखवतो मी आता. हे बघा इथे समोर एकदम झाडांमध्ये लांब ह्या माळीला म्हणतात. तिथे समोर तुम्हाला घर दिसते बघा इथे. हेच घर झाप इथे पूर्ण पूर्ण एकट एकटेच जंगलामध्ये राहतात तिकडे मुलं वगैरे. तिथं सर्व पूर्ण जंगल आहे इथं. याला बन म्हणतात. पूर्ण बन म्हणजे जंगल, एवढे झाडं खूप मोठमोठे आहेत. हे आजचं वातावरण धुकं पण तसंच आहे पूर्ण. हे कालचे कुत्रे बघा तुम्ही व्हिडिओ बघितले असणार. झाला का रॉप करून? <laughs> काल नव्हते एवढे मुरक डबल. मग काय कालचं रोप नाही. कोणत्या वावरात पाणी आहे का वावरात? फायनली आव चिखल करून झाला पूर्ण. एवढा पाणी कमी त्या साईडला. अवतकर जरा चिखल करतोय अजून थोडा. ह्या वावरात पाणी पूर्ण भरपूर आहे. बंद केल्यानंतर मग पाणी सोडून दिलं का मग याच्यात आवायला लागेल. हे वरचं वावर तर पूर्ण ओरडण्याशिवाय दिल्याशिवाय काही होतच नाही. शेतकऱ्यांचं नेहमी असंच असतं, जेवढं ओरडतं तेवढा जीव लावतात प्राण्यांवरती इकडे. तर मस्त जेवण झालं. तर मोठं व्हायला सुरुवात करू आपण. तर वरच्या वावरात आवायचं आपल्याला पूर्ण. आता पूर्ण हातात पकड बसतात एकदम एवढे. असं थोडं थोडं पाणी चालू आहे अजून वावरामध्ये. ही आवणी करू लागेल जरा. रोपावून झालेले बांधाव आणून टाकलं पूर्ण आता. तर थोडं खत आणू, सुपला खत, आणि ते पूर्ण पांगून देऊन मावायला सुरुवात करायची आपल्याला आता. तर वावरात उतरले आपण, चिखल झालेलं आहे आता अवतरण केलं तर. हे थोडं सुपला खत घेतलेलं आहे, म्हणजे ओलावा पकडून राहतं पाण्यामध्ये चिखलाला पूर्ण पूर्ण पातळ पातळ मारायचे आपल्याला आता. पूर्ण लांबपर्यंत पसरेल असा. हे सुपला खत मारलं नाही का पाणी थोडे ना माती पूर्ण गारगार लागते लगेच पायाला. म्हणजे भात लावल्यानंतर भात लगेच एक दोन दिवसामध्ये जरा टवटवीत होऊन जातात. थोडं पातळच मारायचं आपल्याला वावर पूर्ण लांब परत मोठं वावर आहे. एक साईडच फक्त पाणी इकडे असल्यामुळे इकडे खत मारतोय आपण.
हे आपले मूठ एक ठिकाणी उभं राहायचं, इथनं दोन दोन तीन तीन पकडायचे असे फेकायचे फक्त. पूर्ण लांब पण जातात. मूठ फिट बांधलेले असतं त्यामुळं पूर्ण पॅक एकदम. शेताकडे आले का आवणीच्या टायमाला हे असे फाटके कपडे घालायला लागतात जुने पुराणे एकदम चांगले कपडे आवणी घालून कोणालाच आवणी करता येत नाही ना. शेतकरी कधी पण गरीब असतो, मनापासून काम करत असतो शेतामध्ये उतरून. रोपं पांगून झालते, मग लगेच आईने आवायला सुरुवात केली. तोपर्यंत मी तिकडे कोरडं होतं त्या साईडला पाणी वळून दिलं. मग थोडं थोडंसं आवायलाच लगेच सुरुवात केली. इकडनं ऊन पडलं होतं मस्त, उन्हामध्येच आवणी चालू होती. बाजूला सगळीकडे धुकं चालू होतं, पण पाऊस काय पडत नव्हता. मध्ये मध्ये रिमझिम येत होता. तेवढं झाल्यानंतर मग आम्ही पूर्ण कंटिन्यू आवायला सुरुवात केली. अरे बारा वाजेपर्यंत एक साईड पूर्ण आवून झाली आमची. ते वरची साईड तशीच कोरडी ठेवली होती आम्ही उन्हामुळं. नंतर मग पाणी वळवलं, पाणी भिजल्यानंतर माती भिजली, मग तिकडची साईड पण पूर्ण क्लीन करून घेतली आणि आवून टाकलं. कालपासून पाऊस गेला होता, आज पाऊस आला बघा. आज दिवसभरात एवढा आवून झाला आमचं, अर्ध वावर इकडचं बाकी आहे अजून, रोपं संपून झालं. पाऊस नव्हता म्हणून इकडची वरची साईड तशीच राहिली होती. आता पाऊस आला तर पाणी आलं. माई आता आऊ राहिली आणि पाच वाजले आता मग मी घरी निघालो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला बिलकुल विसरू नका आणि इतर मित्रांना पण शेअर करायला विसरू नका.
बघा गुरं दिसले का तुम्हाला? बघा आता घरी जाताना आता जनावर पण घरी निघालेत आता चरत चरत हळूहळू घरी. या अशा दाट धुक्यामध्ये कोणता पण माणूस चुकेल, ज्याला ट्रेकची सवय नाही आणि जंगलात फिरायची सवय नाही ना. पाऊलवाट दिसेल तुम्हाला, पण पुढे गेल्यावरती समजणार नाही की खाली कडा आहे वगैरे. ते बाजूलाच कडा आहे पूर्ण खाली. सकाळी बघितलं असेल येताना व्हिडिओमध्ये तुम्ही, धुकं नव्हतं बिलकुल. आता किती दाट धुकं आलेलं आहे, काहीच दिसत नाही.